दसरा आणि दसऱ्याच्या दिवशी साहेबाची लक्ष्मी मस्त छान तयार वगैरे झाली आणि या अगोदर साहेबांनी आणि त्यांची शौर्याने खूप परेशान केलं, चिरडीला आणलं, भांडण केलं आणि ते भांडण कसं मिटून घेतलं ते पण पहा.
पडल ना. रांगोळी दाखव दीदी.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या पोलीस जोडीकडून. आणि ड्युटी वगैरे संपल्याच्या नंतर घरी निघताना फुलं घेतले आणि आता घरी जाऊन पूर्ण तयारी करायची. आणि साहेब मला किती परेशान करतात आणि काम करण्याच्या नावाखाली कसं ओरडायला लावतात.
अहो लवकर या ना, मी पडते.
हा. काय?
मला वर जायचं शिवदास, प्लीज या ना.
मी पण काम करायलो ना अस्मिता.
मला माहिती आहे ना तुम्ही किती काम करायला.
हा.
हा खाली वाका, वाका खाली. एकच मिनिट थांबा, कोण आहे बाहेर? हलू नका, मला पाडताल बिडताल. काय प्रॉब्लेम नाही. थांब आर्या, थांबा, पाडू नका बघा, अगोदर सांगायला. हे बघा, हसू नका, हसायला काय झालंय?
दीदी.
दीदी गेली. थांबा,
हसू नका.
सगळ्यांना दाखवते काय करायला ते.
चांगली होती का कॉफी?
शौर्या,
हे इथे काय आणलं? मी तिकडे जाय ना, तिकडे जाय का शौर्या? शौर्या बाय बाय.
कोणाला तुझी मज्जा दाखवू का?
ए नाही नाही नाही, मी उतरायला उतरायला खाली उतरायला. थांब, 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 थांब. आहे का? पडल ना. जो जो वेदिका,
वेदिका दीदी मम्मी बोलवायली.
वेदिका मध्ये ये आता. ये happy birthday Vedika.
जा. Thank you.
घे घे रिटर्न गिफ्ट. हो घे रिटर्न गिफ्ट धर तुझ्या मम्मीसाठी.
अं, दिदू, आपल्याकडे फेविकॉल आहे का?
हा
फेविक्विक, फेविक्विक, फेविक्विक
आहे ना, थांबा देते.
नाही, फेविक्विक नाही.
आहे, फेविकॉल आहे.
आण बरं.
हळू जा वेदिका.
ठीक आहे.
चिकट टेप आहे का?
आहे. फेविकॉल लगायचा. हॅलो, हे माझा फेस आहे. फेविकॉल कुठे आहे? इथं हम्म. तुम्हाला कुठे दिसायला का फेविकॉल? इथं इतक्या गर्दीत सापडे ना मला वाटतं इथं नसन. इथं इथं पण नाही आहे.
शिवदास, तुमचं होते का नाही आजचे दिवस?
झालं तोरण झालंय तयार आमचं, तोरण तयार झालं.
आ आ म्हणजे आतापर्यंत मी पूर्ण घराची साफसफाई झाली, माझं सगळं काम झालं, ताट तयार केलं मी, आणि तुमचं तोरणच झालं नाही.
तुमचं काम करण्यामध्ये आणि आमचं काम करण्यामध्ये फरक आहे की नाही मॅडम?
साहेब असं नसतंय ना, म्हणजे फक्त तुम्ही एक तोरण केलं, अजून गाडी इकडे बघा, मोठ्या गाडीचा हार करायचा आहे, आपल्या दोन गाडीचा करायचा आहे, यांच्या सायकलचा करायचा आहे.
कसं असतं? हां, तोरण थोडं विशेष बनवलं अस्मिता वेगळ्यापेक्षा, नेहमीपेक्षा, त्याच्यामुळं थोडा वेळ लागला.
हा दाखवा.
आता आपण एरवी काय करतो, आपण हे जे पान आहे धरा, आता एक पान द्या कोणतं तरी काढून मला.
आता काढून देऊ पान आम्हीच द्या आता.
आता आता आपण काय करतो, हे पान आहे आंब्याचं, हे असं टोचून टाकतो आणि गुंतवतो हारामध्ये लगेच, बरोबर? हे असं हे असंच लावतो ना आपण.
हम्म.
पण यावेळी मी काय केलं, थोडंसं वेगळा बदल केला त्याच्यामध्ये.
ते दाखवा मला, तोरण दाखवा तुम्ही, आता शिकू नका काय केलं ते.
हे काय लगेच दाखवलं, हे बघ ना, हे आता हे असं हे पान पलटवलं, ह्याच्यामध्ये ठेवून की नाही, हे असं शंकूसारखं पान होते मस्त एकदम व्यवस्थित.
हा. हम्म, हम्म. अरे वा, छानच की.
हे बघ, हे बघा, हे पान थोडं फाटलेलं होतं.
हम्म, हम्म. ते मस्त दिसायला की ते तोरण. हम्म.
हम्म, आता हे बघा, हे
पाच वाजले.
हे बघा,
वाव, छान आहे.
मी हे असं लावणार आणि एरवी आपण हे असं लावायचं.
हम्म. हम्म.
तर हे आता हे बघा, झालं माझं तोरण तयार एक. हे बघा,
चला बांधून टाकू आता ते.
हा
हे तोरण बांधायचं आणि त्याच्यानंतर पटपट आता गाडीचे करायचं, तोपर्यंत मी आवरते.
दोन तीन हार फटाफट बांधा.
काय झालं?
लॉक लागला.
अगं त्यांनी बाहेर काढून ठेवलंय. कोणाकडे गेलतीस तू?
विसरला.
अगं बाई, तिकडल्या भाभी त्या आपल्या त्या टेलरकडे म्हणलं मी. तुझी साडी कोणाकडे टाकली नऊवारी शिवायला? ही इकडे.
छोट्या स्टूल आण बरं बाळा.
तिकडला तिथंच गेलती.
हा खाली कोणीच नाही का खाली? आर्या, पप्पाचे इस्त्रीला पण शर्ट टाकलेले ते किती दिवस झाले तू आणलेच नाहीस.
काय टाकले रे?
हा हा
तुला टाकले?
मम्मी, आता बाबाच्या इथं जायचं होतं इकडला.
बोला. तिकडेच जायचं होतं. तुझी नऊवारी कुठे टाकली शिवायला?
तिकडं
तिकडे जायचं होतं.
तिकड
तिला टेलरच्या इथं पाठवलं, वापस आली लॉक लावले म्हणून. वरी त्यांचं दार वाजवायचं ना, वरी तिथून पायऱ्याने वर गेली असतीस तर. ते कमीच पडते काय की.
हा अस्मिता, कमी जर पडलं हात तोडून हात
काय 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 काय? अरे कॅमेरा सूर्य फोकस करू, इधर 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 पापा की तरफ. काय म्हणले काय म्हणले?
कमी कमी जर पडलं तर हात तोडून देतो म्हणलं.
चल ये अलीकडे अलीकडे शौर्य, इकडे बघा आणि हे बघा. पडला का नाही? द्या हात द्या द्या ना
हा सगळे कोणता हात तोडू सांग?
द्या.
कोणाचा?
तुझा आणि कुणाचा थोडी देतो.
वा रे वा
अं, माझ्या पायाच्या होता स्कूल स्कूलला जाणार ना.
बाई.
अस्मिता, मला वाटलं फक्त तुलाच कंटाळा होता काय की शाळेचं.
ओ मला काय कंटाळा नव्हता. मी इथं शाळेत सणाच्या दिवशी पण जायचे. आमचे सर बाई दोरी घेतलं नव्हतं ना.
पण
हे बघा घंटा घातला आणि सगळं तोडलं ना.
सगळं
आता हे बिघड.
हे बघ.
अहो दोरी घ्यायचं आता एवढं एवढं तर असतंय ना साहेब,
एवढं बारीक दोरा कुठे हे होतंय का?
दोरी घ्यावं लागत असते दोरा. काय बोला काय हे काम सांगितलं हे बघा.
पूर्णच गेलं.
ह्याच्यामुळे कोणतं काम सांगायचं म्हणलं तरी आपल्याला हे होते.
हे बघा पूर्ण.
तुझ्यामुळे झाले, माझ्यामुळे झाले काय?
माझ्यामुळे काय झालं नाही, तुम्ही बाजूला आला, मी बांधायला गेलते का वरी? मी तर इकडे बाजूला होते ना.
आता काय मला माहिती की काय मग आता हात ओवायचं काय आता ओवा तर ओवा, मदत करा ते करा, पुन्हा अजून असं करतात का तसं करतात का?
हे डबल रोजगार हे असा.
चल मी नाही करणार.
हा सणासुदीचं तेवढं तर येतं ना. मी नाही करणार नका करू ना. मी काय लगे करा कराच म्हणून मागच लागले होते. तेवढंच करता येते आपल्याला. मी नाही करणार आणि मी नाही करणार. माझं एकटीचंच घर आहे, सगळं गुत्त मीच घेतलेलं या घराचं.
शौर्या चलो.
हा. मी काही तर बोललीच नाही. खरं खरंचे भांडणं करायत का खोटं खोटंचे?
करून ठेवायचा मी केलंय केलंय आणि लय डिझाईनचं केलंय आणि त्याच्यामुळे थोडासा उशीर लागतोय.
खरं खरंचे.
नवीन पद्धतीचं केलंय बघितलं का? नवीन पद्धतीचं कसं असते ते.
मग तू दाखव ना करू, मला काय सांगायली.
नवीन पद्धतीचं केलंय आणि त्याच्यामुळे उशीर तर लागणारच झाला. नवीन केले आणि तिथं बांधता बांधता तुटून गेलं. काय कमाल आहे खरंच.
मदत करून चुकलं माझं शौर्य आहे की नाही?
यालाच म्हणते तर नाचता येणं अंगण वाकरण ग. तीन दुपार लावली त्याला एक या हे तोरणाला.
ते पण तुटून गेलं.
नाही, मनातून केला असं तू तुटलं नसतं ना. उगं काम सरायचे काम असतात ना.
हा, मनातून नाही केलं.
हा. ते असतात ना काही जण नमुने असे की बा तुम्हाला कसं करणं होते म्हणून लगे मग दुसऱ्याला, म्हणजे आम्हाला बी जीव आहे ना, करतोच म्हणजे असं नाही की जा जा फ्रीज मध्ये जाऊ जाऊ या खाऊन काय एनर्जी कमी झाली असेल, ढेरी कमी होईल जराशी. चलता उठता खाता पेता धरा आता हो आहे. ग माणसाला हे करायचं. ऐश्वर्या, दुसरी सुई नाही का एक?
नाही.
असेल एक सुई.
बरं होतो मग मी नाराज नका हो.
नाराज नका होऊ शिवदास, अजून तीन चार ओवायचे तर हे.
हो फटाफट चार हातानं काम करायला किती वेळ लागते का? तुझी दोन माझी दोन.
काय देवा, माझं याच्यामुळेच रक्त कमी व्हायलंय.
शोधू
हा.
असं खाते तुझ्याला.
रक्त रक्त ऍक्च्युली कोणाचं कमी व्हायला सांग बरं, तू सांग.
मम्मी.
तिला माहिती आहे घरात जास्त काम कर कोण करते शिरू?
मम्मी.
पप्पा काय करते?
ड्युटीला जातात.
दुसरं काय करते?
जेवण करतात.
अजून
ब्रश करतात.
मम्मीला ऐकायचंय की मोबाईल बघतात म्हणून ते सांग बाबा.
<laughs>
ड्युटीहून आल्यावर काय करते बेडवर पडून?
मोबाईल बघतात.
मग ते सांगायला काय हे कॅमेरा नीट पकड तिकडे पप्पाकडं, एकड बघायली एकड हे करायली. काय ताप झाला रे देवा.
पप्पा आता पण हसायले.
आ तुझा पप्पा आणि तू हो का आता एवढं तरी करा.
यशोद्या बंद कर मोबाईल, काही काम नाही काही नाही, आपली बसली मोबाईल घेऊन.
हा.
मदत कर थोडं मम्मीला. उठ.
करा.
सुई आणती का सुई?
ठीक आहे.
कुठून आणतीस? घरी होत्या वाटतं सुया.
खरं.
हा आहे का धान घरामध्ये? घरी होत्या वाटते, कुठं ठेवल्यात काय ठेवल्यात, कोणती वस्तू कुठे काय काय माहित नाही मला, किती ते काय नाही
घर काय मग एकटीच आहे का? गुत्ता घेतलाय का मी घराचा तुझ्या? हा सगळं सांभाळायला ड्युटी बी कर.
माहित तर पाहिजे ना कोणती वस्तू कुठे ठेवली ते.
हा ड्युटी बी कर, घर बी सांभाळ आणि पुन्हा घरात काय माहिती आहे का म्हणून.
आता ड्युटी तू करायली, घर सांभाळायला दुसरं पाहिजे कोणी?
हा.
काय?
पाहिजे तुला दुसरी मम्मी पाहिजे? हो करायली.
नाही. अरे ते काम बारी बोलायली.
कामवाली बाई बोलली का ती? बघ, कामवाली तर लावायला पैसे द्यायला चल चल हात कापत आहे असा, चल चल नको म्हणते तर तूच कर.
शोधू, तुला मम्मी सोडून दुसऱ्या कोणाच्या हातचा स्वयंपाक आवडेल का?
हं?
हं?
नाही.
आवडणार की नाही आवडणार?
नाही आवड.
स्वयंपाकाचं जाऊ द्या, धुण्या भांड्याला तर लावा.
तुझे कपडे घाण राहिलेले तुला आवडतील का?
उघड डोक्यात काय हे झालंय बघ.
नाही.
आवडतील का सांग?
नाही.
मग मम्मीला कळत नाही आपण किती प्रेम करतो मम्मीवर, हे की नाही?
अरे बुगा पाडलाय प्रेम करून करून तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा. हा. हे ऍपल आता एक वाजवायचं काम आहे आता हे. हा, कोणी घेतलं होतं? हा, ह्याला सगळे चिलट लागले तर ऍपल खाऊन ही ठेवायची वस्तू, ही वस्तू इथं.
शौर्या, कळत नाही तुला?
आ
कोणती वस्तू उचलली की कुठे आणून ठेवून देतेस?
किती नॉनसेन्स सारखे काम आहे ते तुमचे.
नॉनसेन्स शौर्या, का ठेवलं तिथं?
तुझं काम
<laughs> मला माहिती काऊन घेतला आता.
मग मी ठेवलं का तू ठेवलं ना ते?
तुम्ही व्हिडिओ पण केला.
व्हिडिओ पण केलं तू माझं?
खरं खरं खोटं खोटं बोलायचं ना.
हो.
हे कोणी ठेवलं होतं इथं? कोणी ठेवलं
हं?
गाईज रेकॉर्ड केले ते.
इथं? कोणी ठेवलं?
काम नसेल शौर्याच्या बापाला ठेवायला तिथं.
शौर्याच्या बापाला
हा, मा- माझं बाप तर तुम्हीच आहेत.
मारावंच लागते शौर्याच्या बापाला खरंच.
हो बाळा, मी ठेवलंय, मीच ठेवलंय.
फेकून देऊ का ते?
मग काय करते आता त्याला? काय काय आता लॉकर मध्ये ठेवती का?
मी खाती.
आ?
मी
नाही बाळा, त्याच्यावर मच्छर बसले सगळे.
इकडं बघ, इथून गाईला वगैरे चारून काय ना तर गाईला जनावरांना
थन थन थन.
असं ठेवत जाऊ नका दुसऱ्या वेळेस.
ओके ओके, क्षमा.
बघ ते लेकरू घेऊन आलं काय तू हिच्या. तुझी ही पोरगी सारखी आणि तू बी सारखाच. तिला मग टेलर कडे पाठवलं तर नाही म्हणे मम्मी घरीच नाही, ती आड्याकडे घेऊन आली का? एका कामाचे नाही तर कामाला लागा वैताग केलं दोघं जण.
बघ शौर्या, मग मी तुला बिनकामाची म्हणायली.
मला दिसलं होतं, मला वाटलं ते मग ते तिथंच असेल मग.
नाही, तुझा दोष नव्हता शौर्या त्याच्यामध्ये.
दरवाजा लावून गेला.
तुला दिसलं नाही तर तू काय करशील? ठीक आहे.
बघा काय तर
काय बघा, आमच्या मागं खूप काम आहे. बरं दाखवा काय.
काय पण नाही, तुझ्या तुझ्या शौर्याची नऊवारी होती.
बरं सांगा, बरं सांगा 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 काय आहे?
हा, शौर्याची नऊवारी आणि शौर्याचं ब्लाऊज आले शिवून.
हां, असं.
शौर्या घालायचे ना आता पूजाला.
हो. हो, घालायचं. ते कोणाची आहे?
ती मम्मीची.
दीदीची.
हा
दीदीची नऊवारी.
तिची नाही, ए इकडे आण बरं मोबाईल, मोबाईल आण. मोबाईल इकडे आण.
घरात दसरा म्हटलं की किती तयारी करावं लागत असते हे प्रत्येक महिलालाच माहीत असतं. आणि त्यातले त्यात आमच्या दोघांची पण ड्युटी होती. ड्युटी करून येऊन घरचं काम करायचं म्हटलं तर खूप तारेवरची कसरत आहे. पण ही तारेवरची कसरत करायला मला खूप आवडतं, कारण की मला सपोर्टला माझे दोन लेकरं आणि नवरा भक्कम माझ्या पाठीशी असतो. आता पहा, ते कुंकू घेतलं तर त्यात पाणी जास्त झालं, मग ते पाणी फेकून दिलं बाहेर थोडंसं. आणि तरी पण आमचा कॅमेरामॅन शौर्या होती शूट करायला सोबतच, मम्मी जिकडं जाईल तिकडे. आणि ही सुंदर अशी नऊवारी साडी मी उषा लगड या ताईकडून शिवून घेतलेली, शौर्याची पण त्यांच्याकडनं शिवून घेतली. आणि आज आर्याने जो ड्रेस घातलेला आहे तर आर्याचा ड्रेस पण त्याच ताईकडून आपण शिवून घेतलेला आहे. तर तुम्हाला आर्याचा ड्रेस कसा वाटतो, शौर्याची साडी आणि माझी साडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. पहा साहेब खाली वागतायत, मी म्हटलं माझी हाईट चांगली आहे आणि तुम्हाला खाली वाकायची काही गरज नाही. ठीक आहे, ओके. तर आशीर्वाद. <laughs> दर्शन पण घेऊ दिलं नाही, पण मला मी म्हटलं चला चला म्हणे उशीर व्हायला, परत आम्हाला ड्युटीला पण जायचं होतं. मग काय आवरत आवरत अंधारच पडला चांगला. आणि मग अगोदर म्हटलं मोठ्या गाडीची पूजा करून घ्यायची. आणि जोडीने मस्त लक्ष्मीनारायणाचा जोडा असं म्हटल्याप्रमाणे मॅचिंग मॅचिंग आम्ही दोघांनी घातलं. आणि सुंदर असं हार साहेबांनी ओवला होता. मी थोडी केली मदत, पण आज फुलाचं आणि तोरण वगैरे सर्व साहेबांनीच बनवलं. तोपर्यंत मी स्वयंपाक केला आणि घरातले जे कामं होते ते केले. आणि ही रांगोळी बाहेर माझ्या आर्याने काढली आज, कशी काढली, कारण की सर्वांनी जर केलं तरच लवकर लवकर काम होतं. आणि मला तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे घरातले सर्व मंडळी काम करू लागतात आणि नाही केलं तर ओरडून मी करून घेते. <laughs> कारण की सर्वांनी केलं तर कोणताही सण वगैरे आपण सेलिब्रेशन करू शकता. आणि एकच जर माणूस घरातलं करत असेल तर काहीच होणं शक्य नाही. त्याच्यामुळं म्हणतात ना, प्रत्येक जणांनी केलं तरच छान वाटतं. आणि पहा सुंदर असं गाडीचं हार वगैरे लावल्याच्या नंतर साहेबांना म्हटलं ताट घेऊन या. साहेबांनी जाऊन ताट घेऊन आले. हे पहा शोरूचं किती सुंदर दिसायला आहे नऊवारी.
आणि अशा प्रकारे आमच्या गाडीला आता दुसरं वर्ष चालू झालं. तसं माझ्या बड्डेलाच गाडीला दुसरं वर्ष चालू झालं. माझ्या बड्डेला साहेबांनी गाडी घेतली होती, पण आमच्या गाडीचा पण आमच्या घरी हा दुसरा दसरा आहे. मस्तपैकी छान वाटतं घरामध्ये. आणि त्यातले त्यात आमचं पूजा नाही नाही म्हटलं तरी साडेसहा पावणे सात वाजले होते. थोडा थोडा अंधार होत होता. आणि ती सांजला असं गावाकडे म्हणतात, तर तशा लक्ष्मी यायच्या टायमाला आमच्या गाड्यांची वगैरे घरात पूजा वगैरे झाली. आणि ब्लाऊजची पाठीमागून पहा डिझाईन किती सुंदर केलेली आहे त्यांनी. ब्लाऊज पण त्यांनी शिवलं आणि साडी पण. आणि मस्तपैकी पहा आता अगोदर माझ्या गाडीची पूजा आणि शौर्या शौर्याच्या मैत्रिणीला पाठीमागं पहा कशी बोलायली तिकडे जाऊन. आणि मम्मी तुम्ही शिवली तर मला पण नऊवारी पाहिजे म्हणणारी. मग काय, मोठ्या आईनी म्हणजेच माझ्या आईनी तिला साडी दिली पाठवून आणि तिला ही साडी खूप आवडत होती ग्रीन कलरची, तर मग तिला त्या कलरचं ती नऊवारी शिवली. आणि मग माझी पाहिली तर मला म्हणे मला पण अशीच वेलवेटचीच पाहिजे होती आता. मी म्हणलं ठीक आहे, नेक्स्ट टाईम म्हटलं आपण दोघी पण छान सेम शिवू म्हटलं. मी छान असा आणते आणि आपल्या दोघींना मस्त शिवून टाकू. ओके मामा म्हटली. आम्ही आमच्या गाडीची पूजा करेपर्यंत पहा आपण आपल्या गाडीचे हार वगैरे लावून कशी पूजा करणं चालू आहे. आणि मम्मी तुम्ही जसं केलं तशीच हेअरस्टाईल पाडा. हेअरस्टाईलची सुद्धा बरोबरी मम्मीप्रमाणे, जे मम्मीची कार्बन कॉपी करते ती तसं बरोबरी म्हणण्यापेक्षा. आणि आर्याचा ड्रेस तर खूप सुंदर आहे. तुम्ही म्हणतात आर्याच दाखवली नाही मॅडम, कारण की आर्याच कॅमेरा आर्यानी पकडलेला आहे. तर आर्याची झलक तुम्हाला नक्कीच दिसेल फोटोवरती वगैरे, कारण की तुम्हाला माहीत आहे आर्याला व्हिडिओमध्ये वगैरे यायला आवडतच नाही, तर बळजबरी करायचं काम नाही, पण थोडं येते फोटो वगैरे काढायपर्यंत. आणि सर्वात छान आर्याचा ड्रेस होता आजचा. आणि तो पण मी माझ्या काठापदराच्या साडीपासून तिला तो ड्रेस शिवून घेतला आहे लगडताईकडनंच. म्हणजे आज आम्ही तिघींनी जे घातलेत ते पूर्ण त्यांच्याकडनं शिवून घेतले. हे पहा शौर्याच्या गाडी सायकलचा हार, म्हणलं असा कसा बांधला गं म्हणलं निष्ठेपर्यंत. नाही मग मी बांधलाच नव्हता म्हणे, गुंडाळून ठेवला. आणि मी का नाही माझ्या गा सायकलची आरती करते. मी म्हणलं सायकलची आरती करत नसतात, ओवाळत असतात फक्त. नाही म्हणे आरती करायची, सुख करता दुःख हरता अशी आरती म्हणत होती ती. आणि इकडं साहेबांनी मस्त छान असा आर्याच्या गाडीला हार लावला. आणि आर्या शौर्या एक लक्ष्मी आहे आमच्या घरची, तर दुसरी भाग्यलक्ष्मी. आणि साहेब म्हणले की तिसरी महालक्ष्मी.
आणि असं खूप छान वाटत होतं. कोणताही सण असेल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये पण मी सांगते, प्रत्येक सण हा असा टिचून करायचा की कोणाच्या बुडाला म्हणजे भरपूर जण असतात की त्यांना चांगलं झालेलं देखवत नाही, तर असं त्यांना असं वाटतं नेहमी काहीतरी भांडणं व्हावं किंवा काहीतरी असं व्हावं, पण हे दोघं कसे चांगले राहतात म्हणून पण काही लोक जळतात. जळू द्या, जळणारे जळत.
चिडू नका तुला कोणी. आम्ही काय म्हणलो, तुला जाऊ दे, पडलीस पडत राहते, काय असते त्याच्यामध्ये.
पण आम्ही तर व्हिडिओ मध्ये सुद्धा घेतलं नाही, पडलीस तर पडलीस.
चल चल चल.
फरची आता तर व्हिडिओ घ्यायला आपला.
तुला काही काम आहे का नाही का अस्मिता? आधीच लेकरू पडलं आणि तिला.
ठीक आहे.
शौर्या खूपच चिडली होती आणि तिला चिडवायला मला खूपच मजा येते, पण साहेब ओरडल्याच्या नंतर तिला खूप चांगलं वाटलं आणि मग शांत झाली. त्याच्यानंतर मी ड्युटीला गेले. ड्युटीहून आल्याच्यानंतर स्वयंपाक पूर्ण झालेला होता, पण आर्या म्हणे मम्मी थोडेसे चिप्स, कुरकुरे आणि कंगन वगैरे तळून द्या. तर म्हटलं ठीक आहे, लेकरू म्हणते तर द्यावेत. आणि मग काय जिरा राईस पण थोडासा लावला. आणि आजच्या जेवणामध्ये पनीरची भाजी, पोळी, जिरा राईस आणि शिरा असं होतं, कारण की आम्ही पुरण खात नाहीत आणि त्याच्यामुळं पुरणाचा स्वयंपाक करायला केलाच नाही, कारण की कोणीच खात नसल्यामुळं फक्त देवाला नैवेद्य वगैरे म्हणून शिरा वगैरे केलेला. आणि अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येक काम हे छान झालं आणि दसऱ्याचं सेलिब्रेशन पण मस्त झालं खूप. म्हणजे आज थोडीशी धावपळ झाली सकाळपासून, चार पाच वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला कामकाज केलं. त्याच्यानंतर संपल्याच्यानंतर काम घरी आलो, घरी पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर परत पोलीस स्टेशनला गेलो. त्याच्यानंतर रात्री हे नऊ साडेनऊ वाजता येऊन घरी परत लेकरांच्या आवडीचे पदार्थ, आणि हे करायला मला खूप आवडतं. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.